सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. मित्रांनो, आज आपण शाळा मूल्यांकन व आश्वासन आराखडा या अंतर्गत स्कॉफ अंतर्गत मानक क्रमांक छप्पन ते मानक क्रमांक साठपर्यंतची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये कोणकोणते पुरावे अपलोड करायचे आपल्याला पी डी एफ गुगल ड्राईव्हची ते पण पाहणार आहोत. सर्वप्रथम जे मित्र नवीन आहेत त्यांनी लाईक करावं, व्हिडिओला शेअर करावं आणि चॅनलला सबस्क्राईब करावं. तर मानक क्रमांक छत्तीसमध्ये बघा, शाळेमध्ये प्रकाश आणि वायू विजन व्यवस्था यावर आधारित मानक आहे. यामध्ये आपल्याला स्तर एकमध्ये हे बघा, इथं स्तर एकला एक मार्क आहे, स्तर दोनला दोन मार्क असतात, स्तर तीनला तीन आपण निवडला आणि चार निवडला तर चार मार्क, असं हे मूल्यांकन आहे. तर वर्ग खोल्यामध्ये पुरेशी प्रकाश व्यवस्था आहे, सर्व उपकरणे कार्यरत आहेत. स्तर एक मध्ये आपण वर्ग खोल्याचा फोटो दाखवू शकतो, जिथं पुरेसा प्रकाश आणि हवा येते आहे असा. वर्ग स्तर दोनमध्ये वर्ग खोल्यामध्ये नैसर्गिक प्रकाश व्यवस्था, खिडक्या आहेत, सर्व वर्गखोल्यात हवा व वातावरण हवेशीर आहे. विजेची उपकरणे सुरक्षित हाताळण्यासंदर्भात प्रशिक्षणाचे आयोजन केले जाते. याच्यामध्ये दोन ते तीन मुद्दे आहेत. एक तर वर्गखोल्या आणि हवेशीर वातावरणाचा फोटो आहेच, त्याच्यानंतर विद्युत उपकरणांचा फोटो आहे शाळेतल्या प्रशिक्षणाचा त्या संदर्भातल्या, आणि नैसर्गिक प्रकाश व्यवस्था, खिडक्या वगैरे. स्तर तीनमध्ये वर्गखोल्यांचा तर फोटो आहे, त्याच्यानंतर आकर्षक रंगात रंगवलेल्या उत्साहवर्धक रंगखोल्या आहेत, म्हणजे रंगरंगोटी केलेल्या प्रकार वर्गाचा आपला फोटो द्यायचा आहे. आणि चारमध्ये संपूर्ण शाळेची इमारत हवेशीर आणि अध्ययनास पूरक वातावरण निर्माण करणारी आहे. पूर्ण शाळेच्या इमारतीचा फोटो असेल चांगला हवेशीर तर तो स्तर चार तुम्ही निवडू शकता. आणि त्यामध्ये इथं गुगल ड्राईव्हची जी पी डी एफ आहे आपण ती आपण इथं नोंदवू शकतो, इथं अपलोड करू शकतो गुगल ड्राईव्हमधून. मी तुम्हाला एक अपलोड करून दाखवणार आहे. तर बघा, मी इथं शालेय फर्निचर अशी एक पी डी एफ बनवली शाळेची इमारती संदर्भात आणि वर्गखोल्या संदर्भात. तिची आपण गुगल ड्राईव्हची लिंक इथं कॉपी करणार आहोत.
आणि गुगल ड्राईव्हवरून कॉपी केलेली लिंक आपण इथं पेस्ट करणार आहोत. तर थोडंसं पेस्ट ऑप्शनाला दाबून पकडलं आणि सबमिट बटन ओपन झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपण हे सबमिट केलं तर बघा आता आपण जे मानक भरलेलं आहे तो सबमिट झालेला नाही, डबल एकदा करतो. तर बघा आता आपण सबमिट करणार आहोत. तर छप्पन क्रमांकाचं जे मानक आपण भरलं होतं, छप्पन क्रमांकाचं आपण जे मानक भरलं होतं ते इथं आलेलं आहे. तुम्हाला दिसते ब्ल्यू कलरमध्ये, बाकीचे येलोमध्ये दिसते. सत्तावन्न पाहूया. शाळेत अग्नि सुरक्षा उपाययोजना केल्या आहेत. आपण इथं अग्निशामक यंत्राचा फोटो द्यायचा आहे आणि त्याची गुगल ड्राईव्हची लिंक इथं पेस्ट करायची आहे. किंवा प्रशिक्षण झाला असेल तर स्तर तीन निवडून तुम्ही प्रशिक्षणाचा फोटो पण देऊ शकता. आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण झालेलं आहे काही बऱ्याचशा तालुक्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये, त्याचे पण तुम्ही जे स्टिकर वगैरे दिले होते त्यांचा फोटो पण लावू शकता. त्यानंतर एकोणसाठ नंबरचं पाहू आपण. शाळा पर्यावरणपूरक पद्धतीचे पालन करते. शिक्षक, विद्यार्थी, पालक, समाज पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी कार्यशाळा उपक्रम आयोजित करते. शाळा हवामान बदल, सेंद्रिय जीवनशैलीचा समावेश करण्यासाठी एकत्र येऊन जागरूकता निर्माण करते. असे हे मानक आहे. यामध्ये शालेय परिसर हिरवागार, झाडे उपलब्ध असलेला आहे. ओला शाळेकडून ओला कचरा व सुका कचरा यांचं विलगीकरण केले जातं. असे दोन मुद्दे आहेत. त्या दोन मुद्द्यावरचे आपण फोटो टाकू शकतो. शाळेच्या परिसरामध्ये झाडं वगैरे आपण जे वृक्षारोपण करतो त्यांचे फोटो आणि कचऱ्याचं व्यवस्थापन ह्याचा फोटोची पी डी एफ आपण एक स्तर निवड केल्यानंतर अपलोड करू शकतो. दोन स्तरामध्ये कंपोस्ट खत निर्मितीचा फोटो आहे. शाळेवरील उपक्रम जर एखादा पर्यावरणावर आपण केला असेल तर त्याचे पण झाडांचे फोटो. स्तर तीन निवडला तुम्ही तर त्याच्यामध्ये पर्यावरण संवर्धन व स संरक्षण यासाठीचा उपक्रमाचा फोटो, त्यानंतर हवामान बदल, तापमान वाढ, सेंद्रिय जीवनशैली या पद्धतीचा एखादा उपक्रम मुलांनी केला असेल, वरच्या वर्गाची शाळा असेल माध्यमिक तर त्यांचा पण फोटो देऊ शकतो आपण, त्याच्यावर नाटिका वगैरे किंवा एक क्लबची स्थापना, कचऱ्यावरील प्रक्रिया, सेंद्रिय खत निर्मिती आणि वीज बचत करण्यासाठी आठवड्यातून किमान एक तास वीज बंद उपक्रम, ह्या उपक्रमाचे फोटो स्तर चारमध्ये देऊ शकता. स्तर चार निवडला तर चार मार्क भेटतात, तीन निवडला तर तीन मार्क, असं ह्याचं मूल्यांकन आहे. त्याची पी डी एफ तुम्ही इथं देऊ शकता.
एकोणसाठ पाहिला होता आपण, साठ पाहणार आहोत. शाळा शाळा ऊर्जा बचतीसाठी एल ई डी प्रकाश व सौर ऊर्जेचा वापर, टाकाऊ वस्तूचे व्यवस्थापन, पुनर्वापर, जलपुनर्भरण, प्लास्टिक मुक्तीसाठी विविध उपक्रमाचे आयोजन करते. तर याच्यामध्ये विद्युत उपकरणाचा photo, solar bulb, solar panel, plastic मुक्त किंवा पुनर्वापर, यामध्ये सौर विद्युतचा वापर करतो आपण, जर असेल तर दाखवू शकता. किंवा अपारंपरिक ऊर्जा जर काही शाळामध्ये वापर होत असेल मोठ्या शाळेमध्ये ते आपण दाखवू शकता. किंवा एक नंबरच्या स्तरमध्ये शाळा ऊर्जा बचतीसाठी कमी विद्युतवर चालणारी उपकरणे म्हणजे एल ई डी बल्ब दाखवू शकतो. एनर्जी सेवर उपकरणे, फाईव्ह स्टार उपकरणे असतील तर त्यांचे फोटोची पी डी एफ आपण इथं अपलोड करू शकतो. परंतु सौर ऊर्जा प्रकल्प खूप कमी शाळामध्ये उपलब्ध आहे. अशा प्रकारे आपण छप्पन्नपासून ते साठपर्यंतची मानांकनं ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहिली. यापुढचे मानांकन आपण आपण समोरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेजारचा जो बेल आयकॉन असतो त्याला पण तुम्ही क्लिक करून ठेवा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल पुढच्या पण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.